ओम गौर्यै नमः स्वाहा. नमः स्वाहा. रुक्मिणी माते नमोस्तुते.
रुक्मिणी माता नमः स्वाहा.
कृपे दया दृष्टे दयार्धे दुःखमोचनी सर्व पापरिके देवी रुक्मिणी माते नमोस्तुते.
रुक्मिणी माता नमः स्वाहा.
राज्याय वीरुषे अतो यास्य सर्वासु अन्तेभ्यो नमः नमः.
हळूहळू चाला मुखाने मोरया बोला, पायी हळूहळू चाला. जय जय राम कृष्ण हरे, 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 जय जय राम कृष्ण हरे.
गणपती बाप्पा.
गोपाल कृष्ण भगवान की
आता देवाला बसून घ्या.
इथे लावायचं.
मूर्ती किती सुंदर दिसू लागली. अरे वा, हे बांधा तर पण आहे. कुलकर्णी काका की जय. पांडुरंगा.
शांताकारं
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथम्.
पुंडलिकावरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
खाली बसून बघून घ्या.
सुमुहूर्तमस्तु.
सावकाश टाका.
ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. रुक्मिणी माते की
पाठीमागे, पाठीमागे. बरोबर.
प्रतिष्ठितास्तु सुमुहूर्तमस्तु.
आलं आलंय.
एक मिनिट.
विडा, सुपारी, फळ. विडा, सुपारी, फलार्थे शुभफलम नमस्कार करा.
समर्पयामि.
विठ्ठल रुक्मिणी देवता नमस्करोमी. चला बाहेर चला. काय म्हणता भाऊ? मजेत एकदम. अरे आमचा मतलब तुमचाच आशीर्वाद आम्हाला पाहिजे. शाबास. आपला असिस्टंट भारी आहे. सगळं मुली हे राहिलं ते राहिलं, माझं शर्ट कसं काय कसं काय चाललंय?
ते केलं तर मी काय करणार?
काय करणार? ते शर्टचं कसं व्हायचं माझ्या?
मुक्का लावतो ना.
अग्ने स्विष्टकृते नमः स्वाहा. स्विष्टकृते इदं नमः.
मी तुला वाजवायला दिली.
तू हवाय का गुरुजी अजून?
हा, घ्या द्या, संपत आलं. या वाटीत बघा, या वाटीत.
हे समिधाचा एक आला आहे ना गुरुजी?
हा.
यज्ञस्य यातमस्य वै प्रायश्चित्ताचावट्यं देहोषामिमार्गो नमः आयाते अग्ने नमः स्वाहा. देवा यज्ञभुजो एते हे मी माझं कर्तव्य समजतो. किसन बॉम्बे, विजय पवार, प्रकाश गवळी, थोरात साहेब, रवी सावंत, दत्ता रघुनाथ देसाई, बाबू राणे, रघुवीर राणे, गोरी साहेब, श्रीपाद कुलकर्णी, किरण जोशी, म्हात्रे गुरुजी, प्रवीण कदम, महेंद्र शिंदे, प्रमोद देशमुख, कल्याण म्हारळ, सौरभ रवींद्र देसाई हे घाटकोपरचे रहिवासी आहेत, आता फॉरेनमध्ये असतात.
त्यांचीच बहीण मानसी रवींद्र देसाई ही पण घाटकोपरचीच रहिवासी आहे, फॉरेनला असते. आणि शीतल राणे. अशा प्रकारे सर्व लोकांचं सहकार्य या कार्यामध्ये लाभलेलं आहे. या सर्वांचा मी महेंद्र शिंदे, हिंदीतला मोठा महेंद्र शिंदे आणि बाबू राणे हे प्रामुख्यानं सगळं आहे. आतला गर्भगृहाचा दरवाजा आणि स्लाईड डोर हे सगळं शिंदे साहेबांनी केलेलं आहे. बाबू राणे लाद्या, सगळ्या लाद्यांचा खर्च मोठा त्यांनी उचललेला आहे. या सर्वांचा
देसाई साहेबांनी पुढाकार करून हे सर्व जमा केलेलं आहे.
देवावर ठेवा आणि देवाचा नाव लौकिक आपण वाढवूया अशी प्रार्थना करतो.
नमः पार्वतीपतये हर हर महादेव. भगवंत तुमच्या घरात खूप समाधान, शांती, धनधान्य भरभरून असंच देत राहो. आता महाराजांची आरती करायची आपल्याला. चला सगळेजण. प्रार्थना करायची देवा.
जानामि न जानामि तवार्चनं पूजा चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यन्मया देव परिपूर्णं. चिंता, भय, काळजी इत्यादी काही दोष माणसाच्या मागे लागलेले असतात, त्या सर्वातून आम्हाला मुक्त करावं. तुझ्या कृपेने आमचा उत्तम व्यवहार चालावा, धनधान्याची समृद्धी व्हावी, निरंतर आम्ही सुखी असावं, आरोग्यदायी असावं, कल्याणकारी असावं, असा भगवंता तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू दे अशी सर्व प्रार्थना भगवंता तुझ्या चरणी आम्ही अर्पण करीत आहोत.
प्रार्थनापूर्वक अक्षतांच समर्पयामि.